मानवी जीवनामध्ये आजारपण, वृद्धत्व, गरिबी, अपयश या अंधकारमय गोष्टी अटळ आहेत असं मानवाला वाटत असते आणि ही फार मोठी चूक आहे. हा आपला भ्रम आहे. आपण आपलं जे जीवनाला आपल्याला जिवंत ठेवणारी जी गोष्ट आहे, आपला श्वास आहे, त्या श्वासाकडे लक्ष दिल्यामुळे आपलं जीवन नियमित आणि यशस्वी आणि आरोग्यसंपन्न होऊ शकते. याबाबतचं एक विस्तृत व्याख्यान आणि तात्विक विवेचन ब्रह्मविद्या साधक संघाचे प्रमुख ट्रस्टी श्री जयंत दिवेकर उच्चशिक्षित असून उच्च पदावरून निवृत्त झालेले आहे. त्याबाबतचे जीवनाची आजार आणि अपयश हे आपल्याला घालवता येते आणि यशस्वी जीवन आपल्याला जगता येते, त्याबद्दलची व्याख्यान एक कुर्तकोटी सभागृह, जुना गंगापूर नाका, नाशिक या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. सोळा फेब्रुवारी रविवारी सकाळी साडेदहापासून सगळ्यांना खुला स सत्र आहे आणि नऊ वाजल्यापासून साधना आणि सरावसुद्धा घेतली जाईल. तर जसं आपण सगळ्यांनी या ठिकाणी या कार्यक्रमाला मी आपल्याला जाहीर आमंत्रण करत आहे, सगळ्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाचं, या साधनेचा लाभ घ्यावा ही मला सगळ्यांना विनम्र आवाहन. माझं नाव मी सत्यनारायण शर्मा, माजी सहआयुक्त अन्न औषध प्रशासन, डॉक्टर सत्यनारायण शर्मा.